श्री गणेशाय नमः. अध्याय 5वा. श्री दत्तात्रेयांचा श्रीपाद श्री वल्लभ अवतार. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. सिद्धयोगी नामधारकाला श्री दत्तात्रेयांची अवतारकथा सांगू लागले. आपल्या भक्तजनांचे रक्षण करण्यासाठी परमेश्वराने या मनुष्य लोकात अनेक अवतार धारण केले. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, अरे नामधारका, लक्षपूर्वक ऐक. भगवान विष्णूंनी अंबरीशासाठी अवतार घेतला. त्याप्रमाणे लोकांचा उद्धार करण्यासाठी श्री दत्तप्रभूंनी अनेक अवतार घेतले. मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण, बौद्ध, कल्की असे श्री विष्णूंचे 10 अवतार आहेत. संत सज्जनांचे रक्षण व दुष्ट दुर्जनांचे निर्दालन याच हेतूंनी परमेश्वर नाना रूपांनी अवतार घेतो. द्वापार युग संपल्यावर कलियुग सुरू होते. जगात अधर्म आणि अनाचार वाढला. ब्राह्मण आचारभ्रष्ट विचारभ्रष्ट झाले. भगीरथाने आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी गंगा पृथ्वीवर आणली. त्याप्रमाणे लोकांच्या उद्धारासाठी परमेश्वर मनुष्यरूपात अवतार घेतो. पिठापूर नावाच्या गावात अपळराज नावाचा एक आपस्तंभ शाखेचा ब्राह्मण होता. त्याच्या धर्मपत्नीचे नाव सुमती. ती मोठी सदाचरणी व पतिव्रता होती. अतिथी अभ्यागतांची ती मनोभावे सेवा करीत असे. दोघेही सत्वगुणी होते. श्री विष्णू दत्ताची आराधना उपासना करीत असे. एके दिवशी मध्यान्हकाळी श्री दत्तात्रय अतिथी वेशात तिच्या घरी भिक्षेसाठी आले. त्या दिवशी अमावस्या होती. त्या दिवशी तिच्या घरी श्राद्ध होते. श्राद्धाची सर्व तयारी झाली होती. श्राद्धासाठी बोलाविलेले ब्राह्मण अद्याप यावयाचे होते. दारी अतिथी आलेला आहे हे पाहून सुमतीने त्या अतिथीचे स्वागत करून त्याला श्राद्धासाठी जो स्वयंपाक तयार केला होता त्याची भिक्षा वाढली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या अतिथी वेशातील श्री दत्तात्रयांनी 3 शेर 6 हात अशा स्वरूपात तिला दर्शन दिले. आज आपल्या घरी प्रत्यक्ष श्री दत्तप्रभू जेवले हे पाहून सुमतीला अतिशय आनंद झाला. तिने श्री दत्तात्रयांना साष्टांग नमस्कार घातला. प्रसन्न झालेले श्री दत्तात्रय तिला म्हणाले, माग माते जे इच्छिसी, जे जे वासना तुझे मानसी, पावसी त्वरिता म्हणत असे. माते, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला जे हवे असेल ते माग. श्री दत्तात्रयांनी असे आश्वासन दिले असता सुमती अत्यंत विनम्रपणे भगवान दत्तप्रभूंना म्हणाली, भगवंता, आपण मला जननी म्हणालात तेव्हा ते नाव सार्थ करावे. माझ्या पोटी आपण जन्म घ्यावा. मला पुष्कळ पुत्र झाले, परंतु ते जगले नाहीत. त्यातून 2 पुत्र वाचले आहेत, पण त्यातील एक आंधळा आहे व दुसरा पांगळा आहे. हे ते